म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधित गुटखा पान मसाला ताब्यात घेऊन भास्कर लक्ष्मण गरड या संशयिताविरोधात म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर सह अन्न व सुरक्षा अधिनियम कलम सव्वीस दोन I I V, कलम सत्तावीस, कलम तीस दोन ए, सहवाचन कलम तीन एक डबल झेड I तसेच व्ही सत्तावीस तीन ई शिक्षा पात्र कलम एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे हवालदार सोळा बासष्ट देवराम आनंदा चव्हाण यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गुरुमाऊली बंगला क्रमांक एकोणसत्तर, कलानगर लेन नंबर एक, दिंडोरी रोड, नाशिक या ठिकाणी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भास्कर लक्ष्मण गरड त्याच्या ताब्यातील गुरुमाऊली बंगल्यात सहा लाख साठ हजार साठ रुपये किमतीचा प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा महाराष्ट्र शासन अधिसूचना क्रमांक अधिसूचना चारशे शहाण्णव ऑब्लिक सात दिनांक अठरा सात दोन हजार तेवीस नुसार महाराष्ट्र राज्यात विक्री, साठा वितरण, उत्पादन व वाहतूक करण्यासाठी प्रतिबंधित व मानवी सेवनाला अपायकारक असताना विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना आढळून आलाय. देवराम चव्हाण यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक डी वाय पठारे पुढील तपास करत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.